अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्री ही आपलं घर कसं स्वच्छ राहील, आपल्या घरात लक्ष्मी नांदेल, आपल्या घरात सुखशांती आरोग्य नांदेल याकडे अगदी व्यवस्थितपणे लक्ष देत असते. पण हे लक्ष देताना आपल्याकडून काही चुका होत आहेत का, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी नांदत नाही, सुख शांती टिकत नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरात नेहमी कोणी ना कोणीतरी आजारी असते. यामागचं अगदी एक छोटंसं कारण आहे, ते कारण आपल्याला समजून घ्यायचं आहे. ते नेमकं कारण कोणतं हे आपण आज पाहूया. तुम्ही फरशी पुसताना कोणती कपडे वापरता यावर देखील आपल्या घरात सुखशांती नांदणे तसेच लक्ष्मी टिकून राहणे या गोष्टी अवलंबून असतात. फरशी पुसताना आपण नेमकं कोणत्या कपड्याचा वापर करावा याबद्दलची आज आपण माहिती पाहणार आहोत. प्रत्येक गोष्टीत धर्मशास्त्र सांगितल्याप्रमाणे काही नियम व अटी आपल्याला दिलेल्या आहेत, तर त्या देखील आपण आज जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. घरातील प्रत्येक गोष्ट वापरण्यामागे वास्तुशास्त्राचे काही नियम असतात. तसेच जुन्या कपड्यांचा वापर आपण लादी किंवा फरशी पुसायला करणार असू तर आपल्या घरात नकारात्मकता नांदते. घरातील व्यक्तीच्या जीवनावर याचा नकारात्मक परिणाम होतो. मग व्यक्ती घरातील आजारी देखील पडू शकतात. बरेच जण कपडे जुने झाले की ते लादी पुसायला किंवा किचन ओटा पुसायला वापरतात, परंतु या सवयीमुळे वास्तुदोष लागतो. कोणतेही कपडे वाया न जाऊ देणे हे आपलं कर्तव्यच आहे, पण आपण कोणती कपडे कुठे वापरावी याचं देखील भान आपल्याला असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहील व सकारात्मकता नांदेल. त्यामुळे अनेक स्त्रिया, बऱ्याच स्त्रिया असं करत असतात की घर साफ करताना कुठलीही जुनी कपडे वापरतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वतः वापरलेली कपडे कधीही सफाईसाठी, स्वच्छतेसाठी वापरायची नाहीत. अनेक स्त्रिया आपण वापरलेली कपडे फरशी पुसण्यासाठी किंवा घराच्या भिंती पुसण्यासाठी, गॅस कट्टा पुसण्यासाठी वापरतात, तर तसं वापरायचं नाही. त्यामुळे आपल्याला वास्तुदोष लागू शकतो. घर सफाई करताना जुने किंवा फाटके कपडे वापरल्याने नकारात्मक ऊर्जा नांदते, घरातून लक्ष्मी निघून जाते आणि दरिद्री वास करते. त्यामुळे आपण जुने कपडे घर पुसण्यासाठी किंवा फरशी पुसण्यासाठी किंवा इतर घरातल्या कोणत्याही स्वच्छतेसाठी जुने कपडे वापरायचे नाहीत. तर लहान मुलांचे कपडे देखील अनेक स्त्रिया टाकून द्यायला नकोत म्हणून साफसफाईसाठी वापरतात, त्याचा देखील लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे आपण लहान मुलांचे कपडे देखील फरशी पुसण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी लहान मुलांची जुनी कपडे वापरायची नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार जुन्या कपड्यांनी लादी पुसल्याने म्हणजे फरशी पुसल्याने घरातील सुख शांती निघून जाते आणि सतत घरात वादविवाद निर्माण होतात, क्लेश निर्माण होतात, घरात काही ना काही समस्या निर्माण होतात. त्यामुळे फरशी पुसायला जुने कपडे अजिबात वापरायचे नाहीत.
काही महिला तर फरशी पुसण्यासाठी फाटलेल्या किंवा जुन्या झालेल्या अंतर्वस्त्राचा वापर करतात, परंतु जर आपण असं केलं तर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि उत्साह आणि आनंद देखील नाहीसा होतो आणि आपल्या घरात नेहमी आळशीपणा असतो आणि कामाचा वेग देखील मंदावतो. त्यामुळे अंतर्वस्त्राचा वापर तर चुकूनही करू नये. ते महिलांचे असोत किंवा पुरुषांचे असोत, कोणत्याही अंतर्वस्त्राचा वापर आपण फरशी पुसण्यासाठी करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण फाटक्या किंवा जुन्या कपड्यांनी लादी पुसल्याने घरी आलेली लक्ष्मी दारातून मागे परतते व पैसा येण्याचा मार्ग देखील अडतो. फाटलेले कपडे वापरण्याची सवय तर अनेक महिलांना असते. त्यामुळे आपण जसं फाटकं वापरू तसं फाटका संसार होतो असं आपला आजी आजोबा म्हणतच असतात. त्यामुळे आपण फाटकी कपडे तर अजिबात फरशी पुसण्यासाठी वापरायचे नाहीत. वास्तुशास्त्रानुसार लादी पुसण्यासाठी योग्य कपड्याचा किंवा आपण मॉपचा वापर करायचा आहे. जुन्या कपड्यांनी लादी पुसायची नाही. बाजारात आता अनेक प्रकारचे मॉप आपल्याला मिळतात, ते मॉप आणून आपण फरशी पुसायचे आहे. तसेच छोटे छोटे नॅपकिन देखील मिळतात, तर ते नॅपकिन घेऊन आपण फरशी पुसू शकतो किंवा मग आपण ओटा पुसण्यासाठी सुद्धा या नॅपकिनचा आपण वापर करू शकतो. जुने झालेले कपडे, आता तुम्ही विचाराल जुने झालेले कपडे मग आम्ही काय करायचे, तर जुने झालेले कपडे आपण दान करू शकतो. तर हे दान करताना देखील एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे हे कपडे दान करत असताना आपण हे कपडे मिठाच्या पाण्याने धुवायचे आहेत आणि मगच दान करायचे आहेत. कारण का आपली एनर्जी या कपड्यांमध्ये असते व आपली एनर्जी इतरांना जाते. त्यामुळे आपण हे कपडे दान करण्याआधी मिठाच्या पाण्याने नक्कीच धुवावे. तर मैत्रिणींनो, आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी हा अत्यंत छोटासा एक प्रयत्न आहे, तो आपण नक्कीच करावा. या प्रयत्नाने आपल्या घरात निगेटिव्हिटी अजिबात राहणार नाही, तसेच लक्ष्मी देखील टिकून राहील व घरात आयुरारोग्य देखील नांदेल. तर मैत्रिणींनो, कृपा करून इथून पुढे आपल्या घरात फाटकी कपडे किंवा आपण घातलेली कपडे किंवा कोणतेही अंतर्वस्त्रे याने आपण फरशी पुसायची नाही. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.